Akole शहरातून जाणाऱ्या कोल्हार घोटी मार्गावर खरेदी विक्री संघाच्या व्यापारी संकुलासमोर झालेल्या मोटरसायकल व ट्रॅक्टर ट्रॉली अपघातात एक 50 वर्षीय इसम मरण पावला. राजेंद्र निवृत्ती मंडलिक, राहणार माळीझाप, अकोले असं त्याचं नाव आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारात मयत राजेंद्र मंडलिक हे अगस्ती कारखान्याची आपली ड्युटी संपून घरी जात असताना कोल्हार घोटी राज्य मार्गावर एक ट्रॅक्टर ट्रॉली वैरण घेऊन जात होती. तेव्हा मंडलिक हे त्यांच्या मागून जात असताना ते ट्रॉलीखाली गेल्याने त्यांच्या अंगावरून ट्रॉली गेल्याची प्राथमिक माहिती समोर आली. प्रत्यक्षदर्शी मात्र याबाबत वेगवेगळी माहिती देत होते. अपघात झाल्यानंतर तिथे मोठी गर्दी झाली होती. दरम्यान मयत मंडलिक यांना तातडीनं अकोले येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु नंतर त्यांना संगमनेर येथे हलवण्यात आले. तिथे उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मावळली. अपघातानंतर अकोले पोलीस तातडीनं तिथं दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून ट्रॅक्टर चालक याला ताब्यात घेऊन ट्रॅक्टर व ट्रॉली अकोले पोलीस ठाण्यात आणण्यात आली. मयत मंडलिक हे अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी असून ते आपली ड्युटी संपवून घरी जात होते, तेव्हा हा अपघात घडला. मयत मंडलिक यांच्या मागे आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार असून उद्या सकाळी 10 वाजता अंत्यविधी करण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. राजेंद्र मंडलिक यांच्या निधनाने त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. ही बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरली. यानंतर नागरिकांनी संगमनेर येथील त्या खाजगी रुग्णालयात गर्दी केली होती. अकोले पोलीस याचा अधिक तपास करत आहेत. संपादक सचिन खरात, Aaple Akole.